नमस्कार मित्रांनो, marathi news YouTube चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. राज्यातील जिल्हा परिषद अंतर्गत येणाऱ्या अधिकारी कर्मचाऱ्यांना जुनी निवृत्तीवेतन योजना लागू करण्यासंदर्भात राज्य शासनाच्या ग्रामविकास विभागाकडून दिनांक 31 जुलै 2024 रोजी महत्त्वपूर्ण शासन परिपत्रक निर्गमित करण्यात आलेलं आहे. या संदर्भातील सविस्तर शासन परिपत्रक पुढीलप्रमाणे जाणून घेऊयात. राज्य शासनाच्या ग्रामविकास विभागाकडून दिनांक 31 जुलै 2024 रोजी निर्गमित करण्यात आलेल्या शासन परिपत्रकानुसार राज्यातील मुख्य कार्यकारी अधिकारी जिल्हा परिषदा सर्व यांच्याप्रती हे परिपत्रक सादर करण्यात आले आहे. सदर परिपत्रकामध्ये नमूद करण्यात आले आहे की वित्त विभागाकडील दिनांक 2 फेब्रुवारी 2024 रोजीच्या शासन निर्णयान्वये दिनांक 1 नोव्हेंबर 2005 पूर्वी पदभरती जाहिरात तसेच अधिसूचना निर्गमित झालेल्या प्रकरणी शासन सेवेत दिनांक 1 नोव्हेंबर 2005 रोजी किंवा त्यानंतर रुजू झालेल्या शासकीय अधिकारी कर्मचारी यांना केंद्र शासनाच्या धर्तीवर जुनी निवृत्तीवेतन योजना लागू करण्यासाठी एक वेळ पर्याय देण्यात आला आहे. वित्त विभागाने जिल्हा परिषदेकडील कर्मचाऱ्यांना जुनी निवृत्तीवेतन योजना लागू करण्यासाठी एक वेळ पर्याय देण्याचा निर्णय घेण्यासाठी या प्रकरणी किती कर्मचाऱ्यांना त्याचा लाभ होणार आहे व त्यासाठी शासनावर येणारा आर्थिक भार या संदर्भातील माहितीसह परिपूर्ण प्रस्ताव सादर करण्याबाबत कळवण्यात आले आहे. तसेच अधिवेशनामध्ये सन्माननीय सदस्य यांनी विचारलेल्या प्रश्नाच्या अनुषंगाने माननीय उपमुख्यमंत्री वित्त यांनी 3 महिन्याच्या आत सरकार त्याबद्दल निर्णय घेईल असे नमूद करण्यात आले आहे. त्यामुळे दिनांक 1 नोव्हेंबर 2005 पूर्वी पदभरती जाहिरात अधिसूचना निर्गमित झालेल्या प्रकरणी शासनास सेवेत दिनांक 1 नोव्हेंबर 2005 रोजी किंवा त्यानंतर रुजू झालेल्या जिल्हा परिषद कर्मचाऱ्यांना जुनी निवृत्तीवेतन योजना लागू करण्यासाठी शासनावर येणारा अंदाजित आर्थिक भार 15 दिवसात शासनास rdd.est4mh@mah.gov.in या ईमेलवर सादर करण्याचे निर्देश देण्यात आले आहे. या संदर्भातील हा सविस्तर शासन परिपत्रक डाउनलोड करण्याकरिता डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये लिंक देण्यात आली आहे, त्यावर क्लिक करून हा सविस्तर शासन परिपत्रक डाउनलोड करू शकता. धन्यवाद.